माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी काही अंमलबजावणीच्या संदर्भातल्या सूचना लेखी स्वरूपात तर देतोच आहे, पण महेश विजय बेडेकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र या जनहित याचिकेअंतर्गत महाराष्ट्र सरकारला पॅराग्राफ नंबर 94 अन्वये आदेश देण्यात आले होते की कोणत्याही धार्मिक स्थळाला, ते कोणत्याही धर्माचं असू द्या, तिथं असणाऱ्या आसपासचे शेजारी, वयस्कर, आजारी, विद्यार्थी यांना त्रास होऊ नये म्हणून हायकोर्टाने स्पष्ट शब्दात सांगितलं की 365 दिवस कोणालाही विना अनुमतीने व जिथं अतिक्रमण आहे त्या ठिकाणी तर मुळीच नाही अशी परवानगी देता येणार नाही. मुंबई पोलिसांच्या वेबसाईटवर सुद्धा लाऊडस्पीकर परमिशन फॉर्म अपलोड आहे. या परमिशन फॉर्म मध्ये सुद्धा तुम्ही काय म्हणाला आहात की 7 दिवसाची फक्त परवानगी दिली जाते आणि ही परवानगी देताना अट टाकतो आपण की सकाळी 10 ते रात्री 10 ते 6 काय नॉईज म्हणजे ध्वनी प्रदूषण असावं. तुम्ही लिहिता इंडस्ट्रियल एरियामध्ये डे टाइम मध्ये 75 डेसिबल, नाईट टाइम मध्ये 70, कमर्शियल एरियामध्ये 65 आणि 55, रेसिडेन्शियल एरियामध्ये 55 आणि 45 आणि सायलेन्स झोनमध्ये 50 ते 40, म्हणजे जिथं हॉस्पिटल्स आहे, दवाखाने आहे. अतिशय स्पष्टपणे या संदर्भात हायकोर्टाने आणि देशातल्या इतर कोर्टाने, म्हणजे एक तर अध्यक्ष महाराज उत्तर प्रदेशचं सुद्धा अलाहाबाद खंडपीठाने 15 मे 2020 ला अफजल अन्सारी विरुद्ध स्टेट ऑफ UP या जजमेंटमध्ये अतिशय स्पष्टपणे उल्लेख केला आहे की आपल्याला समाजाला असं धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये विभाजन करता येत नाही. भारतीय समाज याला कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये याची काळजी घेण्याची जबाबदारी प्रत्येक समाजावर आहे, प्रत्येक जाती समूहावर आहे, प्रत्येक धर्मावर आहे. आपल्याला काही दिवसापुरतं मर्यादित या संदर्भात परवानगी ही घेणं हे समजू शकतं, पण अध्यक्ष महाराज 365 दिवस या संदर्भामध्ये देता येणार नाही. आणि म्हणून